कोणतंही ॲप डाउनलोड करणं, व्हिडिओ कॉलवर मोबाईल स्क्रीन शेअर करणं कसं घातक ठरू शकतं याचं उदाहरण समोर आलंय ठाण्यातून. लाखोंची फसवणूक कशी झाली हे ऐकून कदाचित तुम्हाला हसूही येईल. तर नेमकं काय झालं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. फसवणूक खरं तर आता खूप कॉमन झाली आहे. तुम्ही कितीही सावध राहिला तरी कुठे, कशी आणि कधी तुमची फसवणूक होऊ शकते हे कोणी सांगू शकत नाही. आणि आता तर इंटरनेट आणि AI मुळे फसवणूक तर खूप सोपी झाली आहे. अशीच घटना घडली आहे ठाण्यात आणि गुन्हेगारांना अटक केली आहे राजस्थान आणि पंजाबमधून. तर झालं काय, ठाण्यातील घोडबंदरला राहणाऱ्या महिलेला 22 एप्रिलला एक कॉल आला. तुम्ही इराणला जे पार्सल पाठवलंय त्यात बॅन वस्तू आहेत, म्हणजे ज्या पाठवू शकत नाही त्या वस्तू आहेत आणि त्यामुळे या प्रकरणी तुमच्यावर गुन्हा दाखल झालाय. तुम्ही लवकर अंधेरी पोलीस स्टेशनला या. पण ती महिला म्हणाली, मी कोणतंही पार्सल पाठवलेलं नाही, शिवाय राहायला ठाण्यात असल्यानं अंधेरीला यायला मला खूपच उशीर होईल. त्यावर तुम्ही ऑनलाईन तक्रार करा, मी मदत करतो असं सांगून स्काईप ॲप डाउनलोड करून जीमेल अकाउंट अनइन्स्टॉल करून स्क्रीन शेअरिंग करण्यास सांगितलं आणि त्यानंतर मुंबई NCB DEPT या आयडीवर काही मेसेज पाठवण्यास सांगितले. त्या महिलेनंही काहीच शहानिशा न करता त्या व्यक्तीचं सगळंच ऐकलं आणि त्यानंतर आरोपीनं महिलेला ICICI bank खात्याचं ॲप ऑनलाईन ओपन करायला सांगितलं आणि गेल्या 6 महिन्यांचे स्टेटमेंट पाहण्यास आणि तुमच्या खात्यात रक्कम पाठवतो ती रक्कम आमच्या खात्यात परत करा असंही सांगितलं. आणि त्यात त्या भामट्यानं शर्मा यांच्या खात्यात 10 लाखांचं वैयक्तिक कर्ज मंजूर करून ते पैसे दुसऱ्या खात्यावर त्यांच्याचकडून ट्रान्सफर करून घेतले आणि 9,87,020 रुपयांची फसवणूक केली. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर कासारवडवली पोलीस ठाण्यात त्या महिलेनं गुन्हा दाखल केला. तांत्रिक तपासाच्या आधारे महेश चव्हाण आणि परमानंद बर्ले यांना अंबरनाथमधून काही तासांमध्येच अटक करण्यात आली. चौकशीत आंतरराज्य टोळीचा समावेश असल्याचं देखील आढळलं आणि त्यानंतर पथकानं चंदीगड आणि कोटामधून दोघांना ताब्यात घेतला. तर या चौघांनाही अवघ्या 5 दिवसांमध्ये अटक करून या गुन्ह्याची उकल केली आणि असे आणखीन किती गुन्हे घडलेत याचा शोध देखील घेण्यात येतोय. त्यामुळे फसव्या ॲपला टाळा, अनोळखी क्रमांकावरून येणारे कॉल, मेसेजला चौकशी करूनच माहिती द्या. प्रायव्हेट लोन ॲप असेल, मेसेजद्वारे येणाऱ्या अनोळखी लिंकपासून देखील सावधानता बाळगा.